हे प्रभु, ये क्या हुआ? काम छाती खुल गया मेरा, बालाम से पानी आ गया.
हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
काम छाती खुल गया मेरा,
मेरा गमछा भी खुल गया.
भलाम से पानी आ गया.
ये बघ, हे दाखव.
तर गाईज आता अं, बांगड्या भरायचं काम अं, कार्यक्रम चालू झालाय. हा माझा भाऊ छोटा दर्शन, याला मी मामा म्हणतो. तर माझा डोळा फुगला इथं. तर चला कार्यक्रम संध्याकाळी हळदी होणार, हळद कार्यक्रम आहे. तर चला हळदचा कार्यक्रम पण दाखवतो. गाईज इथं बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. सगळेजण बांगड्या भरतायत. इथं मम्मी आहे, इथं आमच्या मामी आहे. मामी दाखवा, फौजींची कारभारी. चला आता जेवण करून येऊ. इथं बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे, तर मी जातो आता जेवण करायला. घातलाय मांडव, हा मांडव आहे आणि तिथं कार्यक्रम चालू आहे. इथं जेवतोय आम्ही आता. जेवायचं कॅन्सल झालंय, इथं पंगत फुल झाली, तर मी आता नाही जेवत. दर्शन पण थांबलंय माझ्यासाठी. फुल झाली इथं पंगत बघा, अख्खी मंडळी फुल झाली इथं.
हा मांडव हा मध्ये मांडव.
तर आम्हाला जागाच नाही, तर नंतर जेवतो. सगळी मंडळी कूलरच्या खाली मस्त जेवायला लागलेत बघा. तर आम्ही आता रिलॅक्स मध्ये बसलोय आता. सगळी मंडळी तिथं जेवतीये. माझा डोळा खूप सुजलाय. आता सॉन्ग चालू झाला इथं. ए, मला म्हणतोय बांगड्या भरायच्या आहेत, बघा कसा हसतोय बघा लाजला. मला म्हणतोय बांगड्या भरायच्या आहेत, देतो याला बांगड्या भरून. तिथंच कार्यक्रम चालू आहे. चल दर्शन, बांगड्या भरू आपण.
हे बघा नवरी.
तुला भरायचंय ना? बघा इथं नवरी आली आपली बांगड्या भरायला.
नाही नाही, हे बघा.
अं, इथे
ओ वहिनी. हा.
तिथं वै- वहिनी आहे, नवरी आहे. पण दर्शनला बी तिथं नेऊन बसू आपण, आहे ना दर्शन?
नाही नाही नाही.
जाऊ द्या, दर्शनला भरून टाकू आपण बांगड्या. चला आता जेवायला जाऊ. डोळा उतरलाय थोडा थोडा.
आता जेवायला जाऊया आपण.
आता जेवायला जातो. आणि पण पंगत पण थोडी अं, निघली बाहेर. चला आम्ही पण जातो आता जेवायला. पंगत रिकामी झाली आहे.
तुम्हाला जेवायचे पीस दाखवू आम्ही.
इथं दोन तीन राहिलेत फक्त त्यांचं. मा मोबाईल फोडशील रे बाई. ए बाय दर्शन मार. यांचे भांडणं झाले दादा, चला भांडणं झालेत आता.
रडतय रे रडतय रडतय रे, पागल आहे गाईज. दर्शन हान त्याला हान.
त्याला एकट्यात
जेवायला बसलोय आम्ही, जेवायला बसलोय मी. तो बारका वाढतोय, मामा आहेत माझे बसले. पात्रवाडी आली आहे, जेवून घेत. गावाकडच्या घुगऱ्या. गाईज बांगड्या भरून झालेल्या आहेत. हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे आता. म्हणजे मंडप तयार होतोय ना, मंडप तयार होतोय इथं. आणि बांगड्या भरून झाल्यात. दर्शनने पण बांगड्या भरल्यात आहे ना दर्शन? दर्शन बांगड्या भरल्यात, हे बघ बांगड्या भरल्या दर्शनने. मगाशी म्हणत होत होतंय कम्प्लीट. बांगड्या भरून झाल्या सगळ्यांच्या. नवरी बाई मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल. तर आता हे मंडपचं काम चालू आहे. गाईज आमची मंडळी जेवतीये, लेडीज मंडळी जेवतीये. हा स्लो दर्शन धुंगणात हवा घेतोय. हे बघा चड्डी काढून हवा घेतोय.
बनियान चड्डी बनियान हम चड्डी बनियान.
लेडीज जेवतायत सगळे. तिथं आमची आजी. गाईज दर्शनला काहीतरी बोलायचं, बोल.
गाइस हमारे चैनल को लाइक एंड सब्सक्राइब करना और शेयर भी कर देना. मेरे भाई का चैनल आगे जाना चाहिए.
ठीक आहे. हा एक नंबर. गाईज झाले रेडी.
हल्दीची तयारी.
गाईज इथं गाद्या पण आलेल्या आहेत खाली टाकायसाठी. दर्शन आहे, साऊंड पण आलाय, स्पीकर. हे बघा मग अशी चालता मी ब्लॉग नाही काढला. काय म्हणतो मग दर्शन? खूप दणक्यात, खूप दणक्यात ना मग हळद.
काही नाही. श्रेष्ठ
दर्शन गाद्या टाकायला मदत करतोय. भांडेत पण आले वाटतं दर्शन, भांडे पण आले. दर्शन टाकू लागतोय गाद्या. तर गाईस डोळा नीट झालेला आहे, एकदम थोडीशी सूज राहिलेली आहे. तर आता डीजे गिजे आणलाय, मस्त गाण्यावर नाचू आता.
आईस्क्रीम पार्टी.
चला आईस्क्रीम खातो इथं. ह्यो आमचा कालीचरण,
कालीचरण बाबा.
कालीचरण बाबा आहे. तर चला डीजे मस्त नाचू आता. इथं होतंय रेडी आता सेट, थोडंफार राहिलं होतं ते होतंय आता रेडी. साऊंड पण आलाय इथं. ते जेवण रेडी.
संध्याकाळसाठी बुंदी.
संध्याकाळसाठी होतंय का?
मग
मला वाटलं तू आता जेवतोय.
<laughs> बुंदी होती बुंदी.
याच्यातनं बुंदी निघतीये.
ए अलीकडे पाणी येऊ लागलं चाळणीवर.
तर काय जी आहे गावाकडची बुंदी
बुंदीचं पीठ आहे ते.
झाली बुंदी रेडी. गावाकडची बुंदी आहे,
तुम्हाला गाळून
त्याच्यातनं काढली वाटतं. हे भाऊ बनवत आहे.
हे आपण बघू शकतो.
दोन मिनिटं थांब ना भाऊ. तिथं आपला सेटअप रेडी आहे. साऊंड मी माग आलोय, साऊंड लावणार आहेत आता.
हा सेटअप आहे.
हा मागचा सेटअप आहे. आणि इथं नवरी बाई बघा, इथं यांचं फोटोशूट चालू आहे नवरी बाईचं, हळदीचे.
बाईने मुलगी
मामे आले आता. आमच्या मामी बघा फौजींच्या कारभारीन. काय आपल्या हातात आलंय ऑपरेटर बघा. गाणं चालू आहे इथं. इथं स्पीकर
हे बघू शकता इथं व्हायब्रेट, इथं बघू शकता आपला.
फुल राडा, संध्याकाळी फुल राडा आहे. हे बघा सिस्टम, संध्याकाळी फुल राडा आहे. इथं चालू फोटोशूट, कॅमेरामॅन पण आलेले आहेत. दर्शन लेकराची आई होणार आहे. डिंग डिंग डिंग. आता बरात झालूया झालूया. आम्ही इथं येऊन नाचतो भाऊ. अय दर्शन इकडे.
इकडं हो ना. तर आता खुर्च्या आल्या, चला उतरून घेऊ. भाई यशच्या बहिणीचं लग्न आहे, यश तर लय खुश आहे. अरे उतरव पटपट, हे एकटा उचल. तर काय लय मोठा सीन झाला इथं, पाऊस चालू झाला, सगळे लोक पळून चालले बघा.
इधर बारिश चालू हो गई है और देख सकते हो सेटअप को कितने
बारिश चालू, इथं ढकणं चालू आहे सगळीकडे. पाऊस चालू झाला भाई हळदीच्या वेळेस. बघा काहीच फुल तुफान वादळ.
ये देख सकते हो गाइस,
हे बघा इकडं जेवण बनवणं चालू होतं, ते पण पॅक झालंय.
दूध की भी आवाज आने लगी है.
यो सेटअप पण कट केला वाटतं हळदी पाऊस मुळे. हे बघा, वा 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 वा, एक नंबर.
इकडे दाखव, इकडे दाखव, हे बघ इकडे दाखव.
हे बघा किती पाऊस चालू झाला जोर. ए प्रभु ये क्या हुआ, काम छाती खुल गया मेरा, बालाम से पानी आ गया,
हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, ये क्या हुआ?
काम छाती खुल गया मेरा,
मेरा गमछा भी खुल गया.
भलाम से पानी आ गया,
ये बघ, हे दाखव.
<laughs> काम छाती खुल गया मेरा.
सब कुछ तबाह हो चुका.
लाईट गेलेली आहे, खाली पण काही दिसत नाही. हो का, लाईट गेलेली आहे. तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. आमचं नाचणं पण कॅन्सल झालंय वाटतं.
सगळे मंडप उडून गेला होता, आम्हाला धरायला लागलं.
हा तर बघू आता काय होतंय, लाईट येईल तर.
बघू शकता आपण मंडपाचा हाल, मंडपचा हाल बघू शकता आपण.
मग लाईटच गेली भाई डायरेक्ट. मंडपचा हाल बघा. काय हा आहे आता दुसरा दिवस म्हणजे लग्नाचा दिवस. तर आता मी काय रात्री ब्लॉग नाही बनवला, लाईट गेली आमची, सगळ्या मज्जाच चाली गेली. तर आता लग्नाची एन्जॉय घ्या तुम्ही मस्त. तर ब्लॉगला इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लग्नाच्या. तर चला बाय.